वळूया पुढील बातमीकडे. J P Nadda यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे J P Nadda यांना जर मंत्रिपदी त्यांची वर्णी लागली तर भाजपाच्या अध्यक्षपदी कोण असणार असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे भाजपाला नवे राष्ट्रीय नेतृत्व मिळणार का अशी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. J P Nadda यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा संपलेला आहे आणि त्यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते अशी चर्चा आहे. त्यामुळे भाजपाला आता नवे राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार का, नवं नेतृत्व मिळणार का अशी चर्चा सुरू आहे. जर J P Nadda केंद्रात मंत्री झाले तर कोण असेल नवा भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष, पाहूयात. चंद्रकांत उर्फ सी आर पाटील हे भाजपाचे सुरतचे खासदार आहेत, ते राष्ट्रीय अध्यक्ष असू शकतात. किंवा मनोहरलाल खट्टर हे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष असू शकतात. किंवा विनोद तावडे हे सध्या विद्यमान राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, ते सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष असू शकतात.